नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण नेहमीप्रमाणे काहीतरी नवीन ना नवीन डिजिटल रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि आज मी असाच एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ना, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन काही ना काहीतरी आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मी आज असा काहीतरी नवीन व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुमच्या बिझनेस रिलेटेड आहे. आणि बिझनेस रिलेटेड म्हटलं की त्याच्यात काही ना काही आपलं ग्राफिक डिझायनिंग येतं, लोगो डिझायनिंग येते, रील एडिटिंग येते, असं काही ना काहीतरी नवीन असतंच असतं, हो की नाही? तर मग आता हे पण असंच आहे की थोडं काहीतरी असं वेगळं आपण आपल्या बिझनेसमध्ये चेंजेस करत आहोत. तर मी आज लोगो डिझायनिंग करत आहे आणि हो, हे ऐकून तुम्हाला आनंदच झालेला आहे की लोगो म्हटलं की तो एक आपला ब्रँड, ती एक आपल्या कंपनीची ओळख, जसं की आपला फोटो, आपलं शरीर ही एक कुठेतरी आपली ओळख आहे, हो की नाही? तर त्याच पद्धतीने लोगो ही एक आपल्या कंपनीची ओळख आहे आणि तो लोगो डिझायनिंग करणं एवढं अवघड नाही आहे. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही ग्राफिक शिकले आहात, तुम्ही कमीत कमी 15 दिवस झाला आपल्या चॅनलला की ग्राफिक डिझायनिंगचे व्हिडिओ पाहत आहे, हो की नाही? तर मग आता ते तुम्हाला आलेले आहे, जवळजवळ भरपूर मला व्ह्यूज मिळत आहे आणि जे सबस्क्रिप्शनही वाढलेले आहेत आणि चांगले चांगले कमेंटही येत आहेत की खूप जणांना तो आनंदही होत आहे की ताई खरोखर आम्हाला जे शिकवता तुम्ही ते आम्हाला जमत आहे आणि असंच काहीतरी नवीन नवीन शिकवत जा, वेगळं शिकवत जा. जे काही ग्राफिकमध्ये तुम्हाला असं काही वाटत असेल की असं काही चेंजेस कसं करायचं, काय करायचं, तर ते सगळं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आणि एवढं असं काही नाही आहे की ते आपल्याला येणार नाही आहे किंवा आपल्याला शिकता येणार नाही आहे की ते खूपच अवघड वाटत आहे. तर अवघड सोपं करणं हे आपल्याला जमलं पाहिजे. आपण हरणं सोडून आपण जिंकायला शिकलं पाहिजे. जे हरणं आहेत, जे हरणे ते आपल्या रक्तामध्ये नाही, जिंकणं हेच फक्त आपल्या रक्तामध्ये. आपल्याला फक्त जिंकायचं आहे, तर आपल्याला हरायचं नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण असंच काहीतरी करणार आहोत की लोगो कसा असावा, त्याची डिझायनिंग कशी असावी, आपण कुठल्या बिझनेसला कोणता लोगो घेतला पाहिजे आणि त्याच्यावरती कोणती डिझायनिंग कशी टाकली पाहिजे, कलर कसला भरला पाहिजे त्याच्यावरती, किंवा आपण रेडीमेड घेतला तर त्याच्यावरती काय चेंज केलं पाहिजे, कलर चेंज केला पाहिजे का, नाव चेंज केलं पाहिजे का. तर अशा इतर अनेक समस्या असतात की जेणेकरून आपल्या मनामध्ये त्या अगदी घर करून बसलेल्या आहेत, तेच आता आपल्याला कुठेतरी बाहेर काढायचं आहे. आणि मग मित्रांनो, असा छानपैकी असं आपण त्याच्यामधून लोगो डिझायनिंग करणार आहोत आणि लोगो डिझायनिंगमध्ये कसा तुम्हाला लोगो चांगला चांगला अट्रॅक्टिव्ह बनवता येईल हेच मी सांगणार आहे तुम्हाला. तर सुरुवात करूया आपल्या आजचे लोगो डिझायनिंगला.
कॅनवा ॲप आहे ना, तर आपण कॅनवावरती जायचं आहे. तर मी आता कॅनवा ओपन केलेला आहे. तर कॅनवा ओपन केल्याच्या नंतर आपल्याला तिकडे कशी लोगो डिझायनिंग करायची, आपल्याला नेमकं काय सर्च करायचं, कुठला लोगो बनवायचा, तर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होते. तर ओपन झाल्याच्या नंतर आपण वरती सर्चमध्ये लोगो असं नाव टाकायचं, ठीक आहे. तर लोगो म्हटल्याच्या नंतर अशा प्रकारे जे लोगो आहेत ना, तर ते तुम्हाला ज्याचा लोगो पाहिजे ना, तर सपोज रिअल इस्टेटचा पाहिजे लोगोचा, रिअल इस्टेट लोगो म्हणा, किंवा मग केकचा पाहिजे, किंवा मग शॉपचा पाहिजे, तुमचा आहे ना जो XYZ जो बिझनेस असेल ना, तर त्याचा तुम्ही लोगो तिकडे सर्च करायचा. तुम्ही बघा की इकडे हे जे लोगोचे किती टेम्पलेट आलेत बघा. लाईव्ह न्यूजचा आलेला आहे, एक्सपोर्टचा आलेला आहे, कुकिंगचा आलेला आहे, हा जो स्ट्रॉबेरी पिक आहे, केकचा आहे. तर अशाच प्रकारे कित्येक सारे आहे, हे बर्गरचं आहे. तर हे जे आहे ना, जे प्रोवाले आहेत ना ते नाही यूज करायचे, पण जे अनप्रोवाले आहेत ना, तर अनप्रोवाले आपण यूज. तर मी आता तुम्हाला अशा प्रकारे जी स्क्रीन आहे ती ओपन करत करत मी वरती घेऊन जात आहे. तर याच्यामधून आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणता लोगो बनवायचा आहे. जर सपोज तुमच्याकडे रिअल इस्टेटचा जर एखादा लोगो आला, ठीक आहे, तर आपण काय करायचं, तिकडे लोगो रिअल इस्टेट असं सर्च करायचं. लोगो रिअल इस्टेट असं सर्च केल्याच्या नंतर आपण याच्यातला रिअल इस्टेटचा एखादा लोगो घ्यायचा. तर आता बघा इकडे एक लोगो दाखवत आहे, तर हा लोगो आपण घेऊया. हा लोगो आपण घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला कलर चेंज करायचे आहे. तर कलर चेंज करायचं म्हटलं तर आपल्याला काय करायचे, तुम्हाला जर बॅकग्राऊंड कलर नसेल पाहिजे तर ह्याच्यावरती या ब्लॅकवरती क्लिक करून या कलरवरती आपण क्लिक करूया आणि मग आपण चॉईस करायचा आपल्याला कलर नेमका कोणता पाहिजे. पण कलर पाठीमागचा असा घ्यायचा जेणेकरून आपला लोगो उठून दिसला पाहिजे, नाहीतर ते पुसट म्हणलं ना की ते मेल्यावानी बनवायचं म्हटलं ते कुठेतरी ते ऑड वाटतं. आपल्याला तसं नकोय, आपल्याला एकदम एकदम मस्त बेस्ट क्वालिटीचा लोगो बनवायचा आहे, ठीक आहे. तर काय करूया आपण, ब्ल्यूवाला घेतलं तर ब्ल्यू ब्ल्यू मॅचिंग होते, ठीक आहे. तर येल्लोवाला ठीक आहे, येलोवाला तर कलर चांगला आहे, पण जो लोगो याच्यावरती जो लोगो आहे ना, तर त्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला कलर आपण चेंज केला पाहिजे, ठीक आहे. तर आपण बघूया याच्यामध्ये काय कलर आपल्याला चेंज करता येतोय आणि काय कलर आपल्याला छान वाटेल. तर हा बी कलर छान वाटत आहे, उठून दिसत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला आता काय करायचं, जो खाली जी डिझायनिंग आहे तर ही डिझायनिंग आपण दुसऱ्यांचा कलर होता तर तो कलर आपल्याला नको आहे, आपण काय करूया, इकडे अजून काहीतरी वेगळं, ब्लॅक कलर छान वाटत आहे, हा कलर छान आहे, पिंक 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 रेड, ठीक आहे, रेड पण भारी वाटत आहे, ब्लॅक भारी वाटत आहे. तर काय करायचं, ठीक आहे, आता आपण ब्लॅक ठेवला. तर आता ही जी लाईन आहे ना, ही जी लाईन मधली, तर त्याच्यावरती बघूया आपण की कसा कलर होतोय मधल्या लाईनीवरती. अजून वेगळं आपल्याला काही चेंज करता येते का, तर मग त्या पद्धतीने आपण ते चेंज करायचं, ठीक आहे. तर आता ही जी आहे ना हे, तर ही जे नाव ते दुसऱ्यांचं आहे, ज्यांचा हा लोगो आहे त्यांचंही नाव आहे, ठीक आहे. पण आता आपण काय केलेलं आहे, ह्या लोगोचा कलर चेंज केलेला आहे आणि आपण तिकडे आपलं नाव टाकतो. त्याच्यामुळे कॅनवाकडून, फेसबुककडून, इंस्टाग्रामकडून आपल्याला कॉपीराईट म्हणजेच कुणाचं तरी आपण चोरी करून घेतलंय असं येणार नाही, म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने त्याचं डिझायनिंग होतंय, ठीक आहे. तर आपण काय करूया, याला कुठेतरी आपण साईडला घेऊया आणि साईडला घेऊन तुम्हाला अजून एक प्रकार दाखवते याच्यामध्ये की जर सपोज आपल्याला जर गोल राऊंडमध्ये त्याला लोगोला मध्ये डिझायनिंग टाकायचे तर काय करायचं, आपण एलिमेंट्सवरती क्लिक करायचं. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, जे ग्रीन कलरची फ्रेम आहे फ्रेम्समध्ये जायचं आहे. तर आता फ्रेममध्ये गेल्याच्या नंतर हा जो लोगो आहे हे याच्यावरती आणून आपण ट्राय करूया की जातोय की काय नाही जाते, ठीक आहे. तर मग आता याचा आपल्याला काहीही इथं उपयोग होत नाही, मग आपल्याला याच्यावरतीच ठेवावं लागणार आहे. याच्यावरती साईज वाढवायची तुम्ही वाढवू शकता, स्मॉल करायचं आहे स्मॉल करू शकता, जसं हवं तसं आपण त्याची डिझायनिंग आपण करू शकतो. तर तुम्ही बघा झालं की नाही बेस्ट. तर अशाच पद्धतीने आपल्याला लोगो डिझायनिंग करता येते, जसं हवं तसं डिझायनिंग आपल्याला करता येते. आता जर आपल्याला नाव टाकायचं म्हटलं तर मी नावही तुम्हाला टाकून दाखवते, Sangeeta digital marketing, ठीक आहे. तर मी आता माझं नाव तिथे सेव्ह केलेलं आहे. तर मी आता काय करते, त्याला सरळ घेत आहे, कारण ते एवढं मोठं नको आहे, आपल्याला स्मॉल करायचं आहे. तर ठीक आहे, बघा किती बेस्ट वाटत आहे. तर मग आता काय करायचं, मी याला इकडे आणून सोडलेलं आहे, पण मला कलर वरती डिझायनिंगचा छोटा आहे आणि माझ्या नावाचाही कलर ब्लॅक, तोही कलर ब्लॅक. मग आता काय करायचं, ब्लॅकच ठेवायचं का? तर नाही नाही, ब्लॅक नको आहे आपल्याला, थोडंसं काहीतरी आपल्याला चेंजेस करायचे जेणेकरून ते चांगलं उठून दिसलं पाहिजे, ठीक आहे. तर आता काय करूया, ही थोडीशी याची साईज वाढवूया की जेणेकरून हे अजून चांगलं वाटेल आपल्याला आणि अजून चांगलं काहीतरी म्हणजे त्याच्यामध्ये असं वाटेल की अट्रॅक्टिव्ह प्रकार कुठेतरी आलेला आहे, ठीक आहे. तर मग हा आपला लोगो डिझायनिंगचा प्रकार, आपण त्याचं लोगोचं डिझायनिंग करू शकतो. तर लोगोचं डिझायनिंग अशा पद्धतीने केल्याच्या नंतर एकदम मस्त लोगो आपल्याला बनवायला येतो. तर तुम्हाला जर असं वाटलं की येल्लोवालं बॅकग्राऊंड नको आहे, तर आम्हाला अजून काहीतरी वेगळं आपण चेंजेस केलं पाहिजे. मग चेंजेस करायचं म्हटलं तर आपण अजून बघूया रेड कसा वाटतो, पिंक कसा वाटतो. पण लोगोला एकदा का तुम्ही डिझायनिंग केली, कलर चेंज केला की तोच कलर आपल्याला कायमस्वरूपी ठेवायचा आहे, कंटिन्यू चेंज करायचा नाही. नाहीतर मग सारखं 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 आपण जर लोगो चेंज करत राहिलो तर मग जे कोणी आपले कस्टमर आहे त्यांना तो कोणाचं तरी जो आपल्या ओळखीचे आहेत, ब्रँड आपला आहे, पण समोरच्या व्यक्तीचा गैरसमज होणार की नाही नाही यांचा लोगो असा होता, मग नंतर असं कसा, तर यांचा नाही आहे, हे बिझनेस दुसरा कोणाचा तरी आहे, तर असं म्हणून ते कुठेतरी आपल्याला इग्नोर करतील. तर आपल्याला इग्नोर न करण्यासाठी आणि आपला पूर्ण लोगो व्यवस्थित बनण्यासाठी बघा आपल्याला किती बेस्ट उपाय आता सुचलेला आहे. तर हा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो रेडीमेड लोगो घेऊन मी तुम्हाला शिकवलेला आहे. अजून आपला लोगोचा भरपूर प्रकार बाकी राहिलेला आहे, तर तो प्रकार आपल्याला पूर्ण याच्यावरती मांडायचा आहे अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा लोगो कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तेही मला सांगा की जेणेकरून आपल्या ज्या प्रश्न आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचे उत्तरही मला देता येतील आणि तुम्हाला काय अडचणी येतात तेही मला सांगता येईल अगदी सोप्या पद्धतीने. आणि लोगो बनवणं एवढं अवघड नाही आहे, ते खूपच सोपं आहे, तुम्ही अगदी इझिली बनवू शकता. खूप साध्या सिंपल पद्धतीने तो लोगो बनवता येईल आणि तो तुम्ही नक्की ट्राय करणार आहे. तुम्ही ट्राय करून बघा आणि नाहीच आलं तर मी आहेच तुम्हाला सांगायला. तर अशाच पद्धतीने आपण आपल्या बिझनेसचे जे काही लोगो आहे ते नवीन नवीन आपण बनवून ते कुठेतरी आपल्याला फायद्याचे करून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.